तर आदिवासी भागामध्ये मेळावा घ्यायचा मला माहित आहे साहेब. आमची अडचण अशी आहे, आमच्या आदिवासी भागातली महिला सकाळी पहाटे 6 वाजता उठते आणि घरातलं सर्व धुणं भांडं जेवण स्वयंपाक करून 7 वाजता घर सोडते. ती सायंकाळी पुन्हा 7 वाजताच घरी येते. दिवसभर शेतासाठी वरवर ती काम करते. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदय अमृत नयनी पाणी. सावित्रीच्या लेखी आहेत, जिजाऊच्या लेखी आहेत, पण कष्टकरी तेवढ्याच मोलाच्या आहेत. एकदा कमरेला त्यांनी आपला पदर खोसला आणि हातातल्या कामाला सुरुवात केली की उन्हा पावसाची तमा न करणारी कुठली महिला भगिनी असेल तर ती माझी आदिवासी भगिनी आहे हे मला सांगितलं पाहिजे. ही ताकद त्यांच्या कष्टाची आहे, ही ऊर्जा त्यांच्या व्यवस्थेची आहे. आणि म्हणून साहेब यांच्यासाठी काय केलं पाहिजे? माझी साधी मागणी आहे, मी अधिकचं मोठं भाषण करणार नाही. माझ्यानंतर आढळराव पाटलांना बोलायचं आहे, साहेब बोलणार आहेत. साहेब दोन तीनच गोष्टी मांडतो फक्त. आणि साहेब माझा एक म्हणजे आजपर्यंत शिरस्ता आहे माझ्या कामाचा. एकदा ह्या व्यासपीठावर आम्ही तुमच्याकडून काही मागितलं ना, ना मी झोपत ना तुम्हाला झोपून देणार. मी येणार ठाण्याला, आम्ही येणार वर्षाला आणि बसणार तुमच्या उशाशी आणि तुम्हाला सांगणार साहेब ह्या 4 गोष्टी या पूर्ण करायच्या. करायच्या कुणासाठी करायच्या? या माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनीसाठी त्या आमच्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही येणार साहेब. आणि याच्या बाबतीमध्ये मला लय खट्याळ माणूस म्हणतात महाराष्ट्रातला खट्याळ शरद सोनवणे. बिबट सफारीच्या बाबतीत 5 दिवस बसलो, अन्न न कुठलंही अन्न खाता. आणि बिबट सफारी साहेब मंजूर कोणी केली? ज्या वेळेला बसलो त्यावेळेला आमची कोणी दखल नाही घेतली साहेब. त्यावेळेला मुख्यमंत्री वेगळे होते, मला नाही नाव घ्यायचं कुणाचं. दखल नाही घेतली मुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी दखल नाही घेतली, पर्यटन मंत्र्यांनी दखल नाही घेतली, पर्यावरण मंत्र्यांनी दखल नाही घेतली. हे दोन्ही एकाच घरातले होते साहेब, एवढंच माहिती आहे मला. मी नावं नाही घेणार, मी नावं घेणार नाही, मला टीका करायची नाही. पण मात्र मुख्यमंत्री झाल्या झाल्या ज्या सर्वांचं जुन्नरकरांचं लक्ष लागलं होतं, जो आमचा हक्काचा बिबट आहे, ज्याचा आदिवास या आमच्या सगळ्या सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये आहे, या बिबट्याचे सततचे हल्ले आमच्या होतात, त्या बिबट सफारीला ज्या वेळेला आम्ही स्वप्न पाहिलं, या देशातलं पहिलं स्वप्न बिबट सफारीचं पाहिलं आणि त्या बिबट सफारीला पैसे देऊन मंजुरी खासदार साहेब इथं साक्षीला आहेत त्यांनी आणि आम्ही एकत्र मिटिंग घेतली. साहेब ही गोष्ट खरी का खोटी आहे? खरी आहे. आणि ती पहिली मिटिंग गाजली महाराष्ट्राची.
वडू तुळापूर असेल, खेड असेल आणि जुन्नरचा बिबट असेल, सगळ्यात पहिला बिबट सफारीला मंजुरी कोणी दिली तर ते आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. आता श्रेयवाद चालू आहे साहेब. जे केलं नाही ते लोक, मला एक कळतं, जे केलंय ते सांगावं, लोक त्यांचा सन्मान करतात, जे केलं नाही ते सांगू नये. मला एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद द्यायचे आहेत, देवेंद्रजींना धन्यवाद द्यायचे आहेत, सुधीरजी मुनगंटीवार साहेब जे वनमंत्री आहेत त्यांना देखील धन्यवाद द्यायचे आहेत की आपण हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय. साहेब, आता ही आमची भगिनी सुनीताताई काय मागितलं हिने, माणिकडोह धरणानं आमच्या जमिनी गेल्या, संपूर्ण अर्धा महाराष्ट्र या पाण्यावर उभा आहे. धरण उशाशी, कोरड घशाशी. या आदिवासी बांधवांचं म्हणणं एवढं आहे, जे पाणी खाली जात आहे जाऊ द्या, पण आमच्यासाठी ढाकर डोहळ धरण याचा सर्वे करा. इथं जवळ जागा आहे, जवळ आहे ना जागा, कुठे जागा सांगा गावकरी, जागा कुठे आहे? राजाराम जवळ आहे ना? याचा सर्वे करायचा का? सर्वे करायचा आहे? नवीन धरण बांधायचं का आदिवासी बांधवांसाठी? हात वरती करून साहेबांना आवाज द्या. करायचा आहे साहेब. साहेब, या धरणाचा सर्वे व्हायला पाहिजे. तुम्ही गाडीत बसला की पहिला फोन लावा आणि सांगा की आम्हाला सर्वे हवाय. ढाका जवळ धरणाचा सर्वे करा आणि आमच्या आदिवासी भगिनीच्या डोक्यावरचा हंडा खाली आला पाहिजे, डोक्यावरचा हंडा खाली आला पाहिजे साहेब. बस एवढं, एवढी एक तुम्हाला फार ही आमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मोठी जबाबदारीची भूमिका. या ठिकाणी बुडीत बंधाऱ्याचे सर्वे झाले साहेब, माझ्या काळात झाले, ते तसेच पडून राहिले. आता 5 वर्ष काहीच झालं नाही. आपण आज संवेदनशील विषय बुडीत बंधाऱ्याच्या सर्वेवर सुद्धा लाईन ऑफ ऍक्शन करा साहेब. इथं आमच्या शेजारी आंबेगाव तालुका आहे, म्हणजे साहेब त्या गावचे सुपुत्र आहेत, आदरणीय आपले खासदार, ते आंबेगाव, मी जुन्नर. आम्हाला जायला खरं तर शॉर्टकट पाहिजे आणि तो शॉर्टकट म्हणजे बुचकेवाडीचा खेते पठार आणि सुकाळवेढेचा बोरघर. साहेब, या दोन्ही रस्त्यांना 10-10 कोटी रुपये टाका. भीमाशंकरचा महादेव बारा ज्योतिर्लिंगचा आपल्या सरकारला पावल्याशिवाय राहणार नाही, महादेवाची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब हे असे प्रश्न आहेत, हे वर्षानुवर्ष खिटपट पडलेले प्रश्न आहेत साहेब. बाब किती रुपयाची आहे? 10, 10, 20 कोटीची फक्त, पण कोणी आजपर्यंत त्याच्यावर लक्ष घातलं नाही साहेब. तिसरी गोष्ट का, आमचा आदिवासी पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. आमचा कोकणेश्वर असेल, आमचा आंबे हातवीची दुर्गादेवी असेल, आमची वरसुबाई असेल, आमचा केळी मानकेश्वर असेल, या नाणे घाटापासून तर आंबोलीच्या दारा घाटापर्यंत या सर्व असलेल्या वेगळ्या पद्धतीचा एक सुंदर असा पद्धतीचा हा जुन्नर तालुक्याचा पर्यटन झाला आहे. त्या पर्यटनामध्ये आदिवासी पर्यटनाला विशेष महत्व दिलं पाहिजे असं आमच्या सर्वांचं ठाम मत आहे साहेब. राहिला विषय आता दारा घाट ते मुंबई ठाणा. साहेब जसं तुम्ही आमच्या दोघांना जवळ करणाऱ्या रस्त्याने म्हणजे भीमाशंकर ते किल्ले शिवनेरी साहेब, तसं तुम्हाला आता आम्हाला जवळ आणायचंय बरं का साहेब, तुम्हाला आमच्या जवळ आणायचंय, खूप लवकर जवळ. हा जो दाऱ्या घाट आहे ना, यशवंतराव चव्हाण साहेबांपासून हा दाऱ्या घाट फुटतोय. इथं आहेत पत्रकार साक्षीला, यातले अर्धे अर्धे पत्रकार बातम्या करून करून गेले. 1960 पासून दाऱ्या घाटाचं स्वप्न पाहतोय हा जुन्नरकर. जुन्नरकर म्हणजे जुन्नर ही शिवजन्मभूमी, अष्टविनायकाची भूमी, पर्यटनाची भूमी, माझ्या शेतकऱ्यांची भूमी, माझ्या कष्टकऱ्यांची भूमी, माझ्या आदिवासी बांधवांची भूमी. इथून जर दाऱ्या घाट त्याचा सर्वे झाला साहेब, 2017ला याचा सर्वे पूर्ण झाला. मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावर फाईल आहे. याचा डीपीआर जर तुम्ही साहेब जर तयार केला तर ठाणे आम्हाला 55 किलोमीटरने मुंबई जवळ येईल आणि आम्हाला तुम्हाला जवळ आणायचं आहे. बघा या टाळ्या काय सांगतात साहेब, तुम्हाला आम्हाला जवळ आणायचं, एकदम जवळ. नाही साहेब, हे तुम्ही लिहून घ्या आणि आम्हाला मात्र हे पूर्ण करा, बरोबर ना प्रवीण? आमचा सरपंच आला इथे सोमतवाडीचा, खूप अपेक्षा घेऊन मंडळी साहेब, आपण एवढं कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आदिवासी पर्यटन म्हटलं का त्याच्यामध्ये माझे स्मारक जी मागणी केली ते येतील. आदिवासी पर्यटनामध्ये स्मारक येतील. तुम्ही जी मागणी केली ना दत्तभाऊ, ती सगळी स्मारकं आपण आदिवासी पर्यटनामध्ये घेऊ. पण या ज्या प्रमुख मागण्या मी मागितल्यात, आणि साहेब या गोष्ट सांगू तुम्हाला, हा बिबट सफारीचा झोन म्हणजे हा बिबट प्रवण क्षेत्राचा झोन आहे.
आता सगळ्यात मोठी अडचण कशाची आहे तर लाईटीची आहे. लाईट साहेब, माझी हात जोडून विनंती आपल्याला आहे, एकदम हात जोडून. इथे आमच्याकडे दर दिवसाआड बिबटचे हल्ले होत आहेत. इथे आमचं जे हे क्षेत्र आहे ना, इथं कुठली इंडस्ट्री नाही साहेब, हे फक्त पर्यटन झोन आहे. इथे साप, नाग, बिबट, रानडुक्कर यांचे मोठे हल्ले आमच्या शेतकऱ्यांना सहन करावे लागतात, पर्याय त्यांचे सुद्धा जीव जातात. मी आपल्याला विनंती करतो, विदर्भ आणि मराठवाड्याला सकाळची थ्री फेज लाईट दिलेली आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चार तालुक्यासाठी साहेब मुख्यमंत्र्यांशी अट्टाहास करा, पण या चार तालुक्याला थ्री फेज लाईट ही सकाळची आली पाहिजे, ही सकाळची आली पाहिजे. बस एवढंच बोलतो, बाकी काही फार अलंकारिक भाषण करत नाही. एकदम जे गरजेचं आहे, जेवढं मागणीचं आहे, जे तुमच्या खरं तर कामातून आमच्या कामापर्यंत, तुमच्या हृदयापासून आमच्या हृदयापर्यंत पोहोचेल, एवढाच फक्त मागतो. अधिकचा वेळ घेत नाही. आणि मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी साहेब, आपण वेळ काढून इथं आलात, माझ्या आदिवासी बांधवांना तुम्ही भेटायला आलात, त्यांच्याशी बोलायला आलात आणि खरं तर आमच्या समस्या समजून घ्यायला आलात. मी आपले आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या या पाच महत्वाच्या मागण्या, धरण, पाणी, लाईट, विषय म्हणजे आंबेगाव जुन्नरला जोडणारे दोन महत्वाचे रस्ते, आदिवासी पर्यटन आणि दाऱ्या घाट, एवढंच फक्त आमच्या पदरामध्ये द्या, एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.